गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खोडशिवणी गावात पार पडलेल्या एका अनोख्या लग्न सोहळ्याची सध्या जिल्ह्याभर चर्चा आहे. आधुनिक युगात बहुतेक लग्नात महागड्या कार, घोड्याच्या बग्ग्या आणि भव्य रोषणाई पाहायला मिळते. मात्र या साऱ्याला फाटा देत शशिकांत लज्जे या तरुणाने आपल्या लग्नाची वरात बैलबंडीवर काढून एक आगळा वेगळा आदर्श उभा केलाय. परंपरेशी नाळ जोडून ठेवण्यासाठी शशिकांतने हा निर्णय घेतलाय. शेतकरी कुटुंबातून आलेल्या शशिकांतला आपली माती आणि संस्कृतीशी असलेली नाते घट्ट करायचं होतं, म्हणूनच तो कार किंवा घोड्याच्या बग्गीत बसण्याऐवजी पारंपरिक पद्धतीनं बैलगाडीवर वधूच्या घरी जाण्यास तयार झालाय. ही बैलगाडी विशेषतः लग्नासाठी सजवण्यात देखील आली होती. बैलगाडीला फुलाचं आकर्षक तोरण बांधण्यात आलं होतं आणि बैलांनाही रंगीबेरंगी पोशाख घालून त्याची विशेष सजावट करण्यात आली होती. लग्नाच्या दिवशी जेव्हा ही अनोखी वरात खोडशिवणी गावातून निघाली तेव्हा ग्रामस्थांना एक वेगळेच दृश्य पाहायला मिळालं. संपूर्ण गाव या अनोख्या लग्न सोहळ्याचा साक्षीदार बनण्यासाठी रस्त्यावर उतरला होता. वाजत गाजत निघालेल्या या वरातीत वराडी मंडळींचा उत्साह ओसंडून वाहत होता. पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात आणि लोकगीतात नाचत ही वरात पुढे सरकत होती. बैलगाडीवर विराजमान असलेला नवरदेव शशिकांत लज्जे हे दृश्य पाहून अनेकांना पूर्वीच्या काळातील लग्नाची परंपराची आठवण झाली. मोठमोठ्या कारच्या जागी बैलगाडीचा वापर केल्यामुळे हा सोहळा अधिकच लक्षवेधी ठरलाय. नवरीच्या घरी पोहोचल्यावरही तिच्या कुटुंबियांना आणि व- उपस्थित वराड्यांना ही वरात पाहून सुखद धक्काच बसलाय. आजच्या आधुनिक युगात परंपरागत पद्धती बाजूला पडल्या जात आहे. मोठमोठ्या खर्चिक लग्न सोहळ्यावर समाजाचा कल वाढत असताना शशिकांत लज्जेच्या या निर्णयानं एक नवा विचार समाजासमोर ठेवलाय. बैलगाडीचा वापर केल्यानं गावकऱ्यांना आपल्या संस्कृतीचा अभिमान वाटलाय. हा निर्णय पर्यावरणपूरकही ठरलाय, कारण इंधनावर चालणाऱ्या वाहनाऐवजी पारंपरिक वाहनाचा वापर करण्यात आलाय. या आगळ्या वेगळ्या लग्नाची चर्चा केवळ खोडशिवणी गावातच नाही तर संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर होत आहे. गावकऱ्यांनी या सोहळ्याचं भरभरून कौतुक केलं आणि शशिकांतने घेतलेल्या या निर्णयाने सर्वांनाच प्रेरणा दिली. Garja Maharashtra twenty four news करिता प्रशांत उके, गोंदिया.
माझे नाव शशिकांत दशरथ लंजे, खोडशिवनी. मी एक शेतकरी आहे आणि गाडा मालक प्रेमी पण आहे, स्वतः गाडा मालक पण आहो. मला पुराणी संस्कृती जपणे खूप मनापासून आवडते. मी बारात जी आणलेली आहे ते बैलबंडी सजवून आणलेली आहे. मला बहुत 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 खुशी होते की पुराणी संस्कृती जपायची आहे तसं आणि सगळ्या युवा पिढीने हे जपायला पाहिजे.
मेरा नाम है भृंगराज यादवराव परशुरामकर. मैं ये गांव का पुलिस पटेल हूँ.
और ये अनोखी शादी नहीं है, कोड़ी समाज की परंपरा है। जब से कोड़ी समाज की परंपरा हम बचपन से देखते आ रहे हैं कि हमारा एक मुद्दा ऐसा है कि हम समय पे शादी लगाते हैं। अभी ये छः पैंतीस की शादी थी, छः पैंतीस पे लगाए, इसके छः पैंतीस के छः छत्तीस नहीं होते। हम बिल्कुल ऑन the time शादी लगाते हैं, चाहे हमको कितना भी दूर का दूल्हा दुल्हन रहे, इसका हमको कोई फर्क नहीं पड़ता। तो ये जो परंपरा है, हम हम जब बचपन में पुरखों की शादी होती तब ये सभी लोग बैल बंडी से जाते थे, क्योंकि पहले वाहन नहीं था। उसके बाद ट्रैक्टर आए, ट्रैक्टर से गए लोग, फिर अभी मोटर आए, मोटर से जा रहे हैं। लेकिन ये किसान होने के नाते, कोड़ी समाज किसानी करता है, किसान होने के नाते इन्होंने एक परंपरा का एक प्रतीक करके ये बंडी पे जो शादी लगा है, ये अपनी एक परंपरा का इन्होंने एक प्रदर्शन किया बोलो, या उस बात का एक द्योतक है कि ये हम जिस बैल को मानते हैं, जिस खेती को मानते हैं, जिस बैल बंडी को मानते हैं, उस बात का एक सम्मान भी है।
रामटेक विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार, शेतकरी नेते, दिलदार व्यक्तिमत्व, विकास पुरुष, महाराष्ट्र राज्याचे वित्त, नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री माननीय नामदार श्री आशिषजी जयस्वाल यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक कमलेश शरणागत, उपजिल्हा प्रमुख नागपूर व संपूर्ण शरणागत परिवार.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.